यंदा वेळेपूर्वीच मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालं आहे. सर्वसाधारण स्थितीमध्ये महाराष्ट्रात सात जून रोजी मान्सून प्रवेश करतो. मात्र यंदा तब्बल बारा दिवस आधी पावसाने महाराष्ट्राच्या दरवाजावर दस्तक दिली आहे. केरळमध्ये देखील यंदा वेळेपूर्वीच मान्सून दाखल झाला होता. राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. दरम्यान आता मान्सून संदर्भात आणखी एक बातमी पुढे आली आहे. विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात मान्सून दाखल झाला आहे. सुरू असलेला पाऊस पूर्व विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र तीस मे नंतर राज्यातील मान्सूनचा प्रवास थंडावणार आहे. त्यामुळे मान्सूनने संपूर्ण विदर्भ व्यापायला पंधरा जूनपर्यंत वाट बघावी लागू शकते, अशी माहिती नागपूर वेधशाळेचे ज्येष्ठ वैज्ञानिक प्रवीण कुमार यांनी दिली आहे. तीस मे नंतर पावसाचा प्रवास थंडावणार असल्याने शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, असा सल्ला देखील हवामान विभागाच्या वतीने देण्यात आला आहे.